श्रोतेहो नमस्कार. आजच्या क्रीडाविश्व कार्यक्रमात प्रो कबड्डी लीगचं नवं स्वरूप याविषयी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्रशिक्षक Gautami Aaroskar आणि क्रिकेट म्युझियममध्ये काय पाहाल याविषयी मुंबई क्रिकेट संघटनेचे सहसचिव Deepak Patil यांच्याशी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत. तसंच केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री Raksha Khadse यांनी दिलेली प्रतिक्रियाही ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, मी प्रशांत केणी क्रीडाविश्व या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. देशातली दुसऱ्या क्रमांकाची लीग अशी ओळख असणाऱ्या प्रो कबड्डी लीगचा हंगाम आता बहरतो आहे. यंदा बाराव्या हंगामात देवांग, अयान, अजित, शादलू, आशू, अलीरेजा यांच्यासारखे अनेक कबड्डीपटू छाप पाडतायत. यावेळी लीगचा आराखडा बदलला असल्यामुळे चुरस अधिक वाढणार आहे. प्रो कबड्डी लीग संदर्भात आज आपण क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर चर्चा करणार आहोत शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या माजी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू, प्रशिक्षक आणि समालोचक Gautami Aaroskar यांच्याशी. आरोस्कर मॅडम, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
आरोस्कर मॅडम, यंदाच्या प्रो कबड्डी हंगामात तुम्हाला कोणती वैशिष्ट्य ठळकपणे जाणवली?
यंदाच्या प्रो कबड्डी हंगामात रेडर्स जास्त आक्रमक होताना दिसलेत, त्यामुळे डिफेन्सवरचं काहीसं प्रेशर वाढताना दिसतंय आणि रेडर्स एका बाजूला जास्तीत जास्त रेड पॉइंट्स घेत आहेत, त्यामुळे डुअर डायरेक्ट कमी झाल्यात. त्याचप्रमाणे बघितलं तर नवीन यंग जनरेशन कुठेतरी उभारताना दिसते. त्याच दुसऱ्या बाजूला पवन कुमार सारखे प्लेयर्स आपण बघितलं की नितीन नवीन एक्सप्रेस, तर असे जे जुने जाणते खेळाडू आहेत, अनुभवी खेळाडू आहेत, कुठेतरी एक स्टेप बॅकफुटला आलेले वाटतात, पण त्याचबरोबर देवांग, अयान ही मंडळी चांगली कामगिरी करताना दिसतात. त्याच्यामुळे नवीन हिरो रेडिंग डिपार्टमेंटमध्ये उदयाला येत आहेत.
प्रो कबड्डीच्या या हंगामामध्ये टायब्रेकर आणि गोल्डन रेड सारखे काही नवे नियम आले आहेत. खेळाची रोमांचकता हे नियम वाढवतायत का?
नक्कीच वाढवतायत खेळाची रोमांचकता, कारण ह्या नियमांमुळे कोणताही सामना अनिर्णित सुटणार नाहीये आणि कधी म्हणजे मॅच जर समसमान गुणांवर राहिली तर पाच पाच रेडचा खेळ होईल आणि ह्या पाच पाच रेडच्या खेळामध्ये जी टीम जास्त अंक घेईल ती जिंकणार आहे. आणि ह्या पाच पाच रेडच्या खेळामध्ये बॉक लाईन ही बोनस लाईन होणार आहे, त्याच्यामुळे डिफेंडरना फार पुढे येऊन क्षेत्ररक्षण करायला लागणार आहे आणि रेडर्सना थांबवायला लागणार आहे. पण रेडर्सकडे प्लस पॉईंट असणार आहे की त्यांच्यासाठी मिड लाईनचं जे अंतर आहे ते कमी असणार आहे. पण ह्यावेळी एक सुद्धा गोष्ट त्यावेळी लक्षात घ्यायला हवी की एका टीमला पाच रेडर खेळवायचे आहेत, त्यामुळे डिफेंडर, प्रॉपर डिफेंडर असे दोनच आत राहतील किंवा डिफेंडरला रेड करायला लागेल.
बरोबर
म्हणजे ही रिस्क जी आहे ती रेडर्सवर सुद्धा आहे आणि डिफेंडर्सवर सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही रेडर्स प्रत्येक डिफेंडरला रेडिंग यायला हवी हे मला वाटतं आता सूत्र बनत जाणार आहे.
बरोबर. प्रो कबड्डीचा आता बारावा हंगाम सुरू आहे. प्रो कबड्डी दहा वर्षामध्ये जे काही बदल घडले आहेत या बदलांचे आपल्याला प्रतिबिंब उमटताना प्रत्येक क्षेत्रात दिसत आहेत. तर गेल्या दहा वर्षामध्ये आधी हा रेडर्सचा खेळ होता, तो आता डिफेंडर्सचा पण झाला आहे का? कारण आपण आता पाहतो की सुपर टॅकल सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहेत.
नक्कीच, कारण सुपर टॅकलचा जो नियम आला आहे की तीन पेक्षा कमी डिफेंडर असतील आणि जर तुम्ही रेडरची टॅकल केली तर डिफेंडरला दोन गुण मिळतात. पण ह्यावेळी दुसरी बाजू सुद्धा विचार करायला लावण्यासारखी आहे की तीनच्या डिफेन्समध्ये जर पॉईंट घ्यायचा असेल तर रेडरला खूप डीप जाऊन अटॅक करायला लागतो. म्हणजे रेडर तिकडे टॅकल व्हायची प्रोबॅबिलिटी वाढलेली असते आणि त्यावेळी तीन डिफेंडरनी एका रेडरला पकडायचे. म्हणजे रेडरच्या ताकदीपुढे तिघांचा कस लागणार की रेडर तुम्हाला टच करून पॉइंट नेणार. ह्याच्यामध्ये ज्याचं स्किल जास्त ते जिंकणार आहे. पण इथे आता असं होताना दिसतंय की डिफेंडर सुपर टॅकल करताना जास्त दिसत आहेत. म्हणजे सुपर टॅकलचं प्रमाण वाढल्या कारणाने हे निदर्शनास आलंय की तीनच्या डिफेन्समध्ये रेडरला पॉइंट नेणं कठीण आहे, त्याच्यासाठी चॅलेंजिंग बनतंय, कारण अटॅक जो होतोय तो रेडरच्या पायांवर.
प्रो कबड्डी अधिक आकर्षक करण्यासाठी किंवा आपल्या देशभरात खेळणारं जाणारं हे कबड्डी सुद्धा अधिक आकर्षक करण्यासाठी आणखी काही बदल करता येतील का?
नक्कीच करता येतील. मला असं वाटतंय की एक बदल आत्ता जो ह्या वर्षी झालाय पाच पाच रेडचा, त्या पाच पाच रेड जेव्हा सुरू होतात तेव्हा डिफेन्स असतो बॉक लाईनवर.
हम्म
पण ह्यामुळे एक शक्यता वाढते की रिस्क घेण्यापेक्षा एक एक पॉईंट दिला जातो.
बरोबर.
कधी कधी एक डिफेंडर पुढे येऊन पॉईंट देतो, ठीक आहे आत्ता एक पॉईंट घेऊन जा. कधी कधी बॉक लाईन क्रॉस करायला देऊन एक बोनस गुण दिला जातो रेडरला, ठीक आहे एकच पॉईंट जाईल गेला तर नंतर बघू. मला वाटतं की ह्याच्यापेक्षा डिफेन्स पूर्ण आतमध्ये घ्यावा आणि जसं नॉर्मल आपण खेळतो त्या पद्धतीने खेळावं. हा जो नियम आहे की आउट झाल्यानंतर डिफेंडर बाहेर जाणार नाहीये हा तसाच लागू ठेवावा त्यावेळी. त्याच्यामुळे होईल काय की रेडरचा सुद्धा पूर्ण कस लागेल पॉइंट आणण्यासाठी आणि डिफेंडरला सुद्धा इक्वल चान्स मिळेल रेडरला टॅकल करून विजय आपल्याकडे परत घेण्यासाठी.
यंदाच्या प्रो कबड्डी हंगामामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्राचे खेळाडू सुद्धा मैदान गाजवत आहेत. पुणेरी पलटणचं नेतृत्व हा अस्लम इनामदार करतोय, त्याच्यासोबत पंकज मोहिते, आदित्य शिंदे सारखे खेळाडू सुद्धा चमकतायत. आणि अन्य पण संघामध्ये आपण पाहतोय की अजित चौहान यू मुंबाची धुरा सांभाळतोय, याच पद्धतीनं शिवम पठारे आहे, शुभम शिंदे आहे. तर महाराष्ट्राचं एकंदर कबड्डीतलं जे काही प्रो कबड्डीमध्ये यावर्षीचे जे खेळाडू आहेत त्यांच्याबाबत काय सांगाल?
मी असं म्हणेन की एकंदर विचार केला तर ज्या संख्येने उत्तरेकडील राज्यांचे खेळाडू प्रो कबड्डीमध्ये दिसत आहेत त्याच्या तुलनेत महाराष्ट्रातल्या खेळाडूंची संख्या फार कमी वाटते कुठेतरी मला.
हं.
म्हणजे एकेकाळी महाराष्ट्राचं पूर्ण प्रभुत्व कबड्डीवर होतं आणि नॅशनल्सला सुद्धा महाराष्ट्र असं असायचं की फायनल महाराष्ट्राचीच, पण आता कुठेतरी या उत्तरेकडे राज्यांचा खेळ उंचावलाय, दर्जा वाढलाय आणि ते प्रतिबिंब आपल्याला प्रो कबड्डीमध्ये दिसतं की बरेचसे उत्तरेकडील राज्यांचे खेळाडू आपल्याला दिसतात.
हं. हं.
त्या मानाने कुठेतरी मला तर महाराष्ट्राच्या खेळाडूंची संख्या कमी झालेली वाटते. ही वाढायला हवी असंही वाटतं आणि त्या दृष्टीने अधिकाधिक प्रयत्न व्हायला हवे, अधिकाधिक चांगले खेळाडू आपल्याकडे निर्माण व्हायला हवे.
बरोबर. आपण पाहतोय की महाराष्ट्रातले चढाईपट्टू यंदाच्या प्रो कबड्डीत मैदान गाजवत आहेत. पकडपट्टू त्या मानानं थोडे कमी प्रमाणात दिसत आहेत.
एकंदर बघितलं तर महाराष्ट्राचे खेळाडूच एकतर लीगमध्ये कमी आहेत, पण केव्हाही जेव्हा एखादी मॅच आपण कबड्डीची बघतो तेव्हा मुख्यतः असं वाटतं की ती मॅच रेडरवर जास्त डिपेंड असते, रेडर जास्त हायलायटेड असतो, कारण तो पूर्ण टीमला बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि एखादा रेडर केव्हाही जास्त प्रकाश झोतात येतो.
हं. बरोबर.
त्यामुळेच कुठेतरी असं होतंय की रेडर दिसण्यात येत आहेत, डिफेंडर त्या मानाने कमी दिसण्यात येत आहेत.
हं.
आणि रेड पॉईंट सुद्धा बघितले तर आपण रेडरने सुपर टेन लगावली असं म्हणतो आणि दुसरीकडे डिफेंडरचे हाय फाय, म्हणजे पॉइंट्स घेण्यामध्ये नेहमी रेडर आघाडीवर असतात आणि डिफेंडरला तसं चान्स कमी असतो पॉइंट स्कोअर करायचा.
बरोबर. हां. बरोबर.
त्याच्यामुळे असं कुठेतरी आपल्याला वाटू शकतं की जास्त रेडर चमकतायत, पण तसं मला वाटत नाही. डिफेंडर सुद्धा त्याच क्षमतेने डिफेन्स करतायत. फक्त असं असतं की हा कुठेतरी एक सामान्य माणसाचा समज होऊ शकतो की डिफेंडरने पॉइंट घेतला म्हणजेच तो चांगला डिफेंडर, पण असं एक प्रशिक्षक म्हणून मला वाटत नाही.
हं. बरोबर. हं.
डिफेंडरने पॉइंट जाऊ न देणं ही सुद्धा डिफेंडरची एक कला आहे आणि ते डिफेंडरचं वैशिष्ट्य असायला हवं.
हं. बरोबर.
भले पॉइंट त्याने घेतला नाही तरी चालेल, पण पॉइंट त्याने जाऊ दिला नाही.
हं. हं.
आणि आता हा थर्टी सेकंद रेडचा जो रूल आहे, म्हणजे तीस सेकंद जर तू रेडरला पॉइंट दिला नाहीयेस तर Do or die रेडमध्ये तसंही रेडर मरणारच आहे.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे हे स्किल डिफेंडरकडे जे असतं ते दिसण्यात येत नाहीये की तीस सेकंदापर्यंत तो स्वतःचा संयम न जाऊ देता पूर्ण खिंड लढवतो, पॉइंट नाही घेतला तरी त्यावेळी तो जी कामगिरी करतो ती महत्वाची असते.
हं. हं. बरोबर. भारतीय कबड्डीमध्ये प्रो कबड्डी आल्यापासून आपण पाहतोय की प्रशिक्षण कौशल्य अधिक विकसित झालंय. एक सपोर्ट स्टाफची मोठी फळी संघासोबत कार्यरत असते. आरोस्कर मॅडम, तुम्ही हे सर्व बदल जवळून पाहिले, त्या संदर्भात काय सांगाल?
खूप मोठा बदल झालाय प्रशिक्षणाच्या बाबतीत मी म्हणेन प्रो कबड्डी सुरू झाल्यानंतर.
हं.
कारण जनरली काय व्हायचं की क्लबमधून जेव्हा खेळाडू कबड्डी खेळाडू खेळायला सुरुवात करायचे तेव्हा ते थोडा वेळ रनिंग करायचे, रेग्युलर वॉर्मअप करायचे आणि मग ग्राउंडवर उतरायचे.
हं.
पण प्रो कबड्डी सुरू झाल्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोनातून खेळाकडे कसं बघता येईल हा एक नवा दृष्टिकोन खेळाडूंकडे, प्रशिक्षकांकडे आणि या टीम्सकडे आलाय आणि तो आता खेळाडूंनी कुठेतरी उचललाय. एवढंच नव्हे तर तुम्हाला मॅटवर जर खेळायचं असेल, म्हणजे तुम्हाला मातीवर किंवा ग्राउंडवर खेळणं आणि मॅटवर खेळणं यामध्ये जो फरक आहे, तर त्याच्यासाठी काही खास असा फिटनेस आत्मसात करायला लागतो. त्याबद्दलचं सुद्धा जाणीव आज खेळाडूंमध्ये डेव्हलप झाली आहे कुठेतरी. त्याच्यानंतर इंजुरीनंतर तुम्हाला फिजिओची गरज असते, स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोचची गरज असते, रिहॅब किती गरजेचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी खेळाडूंना आता समजायला लागल्यात. आणि इंजुरीनंतर रिकवर कसं व्हायचं, परत मॅटवर कसं यायचं, या संदर्भात व्यवस्थित गायडन्स सुद्धा आता खेळाडू घेताना दिसत आहेत. पण ह्यामध्ये एक गोष्ट कुठेतरी मला अजून व्हावीशी वाटते की मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून म्हणजे सायकॉलॉजिस्टची मदत अजून तेवढी घेतली जात नाहीये, तर ती घेतली जाणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
हं. ओके.
तो अँगल कुठेतरी मिसिंग आहे.
महाराष्ट्रातील कबड्डी लीग ही काही काळ रेंगाळली आहे. म्हणजे आपण गेले आठ एक वर्ष तरी झाली मागची महाराष्ट्र कबड्डी लीग झाली होती. पुढे कधीपर्यंत ही स्पर्धा सुरू होईल असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर ह्याचं नक्की उत्तर आता महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनने द्यायला हवं. पण मला असं वाटतं की ह्या लीगची प्रतीक्षा प्रत्येक खेळाडूला आहे महाराष्ट्रातल्या, आणि असं वाटतं ना प्रत्येकालाच की आपणही कुठेतरी टी व्हीवर चमकावं, आपल्या या मेहनतीचं चीज व्हावं. कारण एवढे खेळाडू खेळतात, पण नॅशनल्स जर बघितले तर बाराच जण रेप्रेझेंट करू शकतात महाराष्ट्राला.
बरोबर.
पण मेहनत तर प्रत्येक जण जीव तोडून करत असतो. लीग झाली तर खेळाडूंना त्यांचं कौशल्य एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर दाखवायची संधी मिळेल. प्रो कबड्डीमध्ये बघितलं तर तिथे सुद्धा कॉम्पिटिशन वाढते, म्हणजे तिथे जर तुम्हाला जायचं असेल तरी सुद्धा मोठ्या स्पर्धेला तोंड द्यायला लागतं. मला असं वाटतं की महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनने या संदर्भात मदत करायला हवी खेळाडूंना, एका वेगळ्या अँगलने पुन्हा विचार करायला हवा. आणि जर लीग सुरू झाली तर खेळाडूंना आर्थिकदृष्ट्या पाठबळ मिळेल आणि अजून स्वतःचा खेळ व्यवस्थित करण्यासाठी जास्त मदत होईल.
गौतमी मॅडम, तुम्ही नुकतीच अश्व अकादमी सुरू केली आहे. कबड्डीपटू घडवण्याच्या या तुमच्या ध्यासाबाबत तुम्ही काय सांगाल?
आत्ताच आपण बघितलं की ह्या कबड्डी नवीन जे फिटनेस रिजिम आलंय कबड्डीसाठी, तर त्या संदर्भात माहिती खेळाडूंना व्हायला हवी. त्याचप्रमाणे प्रो कबड्डीमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंचा सहभाग अधिकाधिक वाढावा, एवढंच नव्हे तर खेळाडूंना त्यांच्या करिअरच्या दृष्टीने कबड्डीचा कसा उपयोग करून घेता येईल या संदर्भात देखील कुठेतरी कबड्डी म्हणजे एक फक्त टाइमपास नाही तर करिअर म्हणून कबड्डी कसं चूज करता येईल या संदर्भात मार्गदर्शन मिळावं आणि जास्तीत जास्त चांगले खेळाडू महाराष्ट्रातून घडवण्यात यावे ह्यासाठी त्यांच्या मागे एक fitness trainer, strength and conditioning coach, physio अशी फौज उभी करता यावी या दृष्टीने या अकॅडमीचा उपयोग केला जाईल आणि त्याचा नक्कीच फायदा होईल खेळाडूंना.
हम्म. गौतमी मॅडम, आज तुम्ही क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर आलात. सध्या सुरू असलेली प्रो कबड्डी आणि त्या अनुषंगानं होत असलेले बदल या संदर्भात आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करीत होतो माजी कबड्डीपटू आणि प्रशिक्षक Gautami Aaroskar यांच्याशी. यानंतर आपण मुंबई क्रिकेट संघटनेचे संयुक्त सचिव Deepak Patil यांच्याशी बातचीत करणार आहोत. पाटील सर, तुमचं क्रीडा विश्वाच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
वानखेडे स्टेडियममध्ये क्रिकेट संग्रहालयाची उभारणी मुंबई क्रिकेट संघटनेने केली आहे. या संग्रहालयासाठी गावस्कर, रोहित शर्मा अशा अनेक दिग्गज क्रिकेटपटूंनीही आपलं योगदान दिलं. या संदर्भात जरा आमच्या श्रोत्यांना माहिती द्याल?
गावस्कर सरांनी ऑस्ट्रेलियाला जेव्हा आपण पाचव्या दिवशी मॅच टेस्ट जिंकली होती तेव्हा सरांनी तिथली कॅप त्यांनी म्हणजे इंडियाची कॅप आणि त्याचबरोबर त्यांनी दादर युनियनची कॅप घातली होती.
हं.
आणि जेव्हा सरांना विचारलं गेलो आम्ही प्रत्यक्ष की सर दादर युनियनची कॅप का, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मॅच खूप टफ होती आणि पाचव्या दिवशी मी दादर युनियनची कॅप याच्यासाठी घातली कारण ती कॅप माझ्यासाठी फार म्हणजे लकी कॅप असायची, त्यामुळे माझा त्याच्यावर थोडासा विश्वास होता म्हणून मी ती कॅप घातली.
हं.
तसंच संदीप पाटील सरांचं एटी थ्रीचं ब्लेझर वर्ल्ड कप जे आपण जिंकलेलो होतो आणि तिथपासून आपल्या क्रिकेटचा पारा चढत गेला, त्यांनी त्यांचं ब्लेझर दिलेलं आहे.
बरोबर.
किंवा रोहित शर्मानी आता दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपला जी त्यांनी जी बॅट वापरली होती, आपण फायनलला होतो, ती बॅट ती आहे.
हं.
इतर बऱ्याच गोष्टी आहेत. महिला क्रिकेटपटू आहेत, त्यांचे सुलक्षणा नाईकचे ग्लोव्ज असतील किंवा जेमिमा रॉड्रिग्सनी दिलेलं ती आता सध्या इंडिया खेळते आहे, किंवा डायना एडलजी मॅडम जे इंडियाचे कॅप्टन होत्या त्यांनी उत्स्फूर्तपणे या म्युझियमला आपापल्या वस्तू दिलेल्या आहेत.
बरोबर. पाटील सर, आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात होत आहे आणि या स्पर्धेमध्ये भारताच्या कामगिरीविषयी काय आशा असेल?
नाही, भारताची कामगिरी कारण आमच्यासाठी फार म्हणजे मुंबईसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की त्याचा जो भारताचा कॅप्टन आहे सूर्यकुमार यादव आहे, आमच्यातलाच मुंबई क्रिकेट असोसिएशनमधला आपला प्लेयर आहे आणि त्याच्याचबरोबर शिवम दुबे आहे. टीम खूप स्ट्रॉंग आहे, यंग आहे, त्याच्यामुळे आपण तर ह्या फॉर्मॅटमध्ये आपण खूप चांगला परफॉर्मन्स करतो, त्याच्यामुळे नक्कीच आपण ह्या स्पर्धेमध्ये सुद्धा चांगला परफॉर्मन्स करू आणि आपले सर्व खेळाडू याच्यासाठी एक पॉझिटिव्ह वेजनीच जाताना दिसतात आपल्याला.
हं.
आणि त्यातल्या त्यात भारत पाकिस्तान आपली मॅच आहे, ती सुद्धा एक एक्सायटिंग मॅच आहे.
हं.
त्या मॅचवर बरंच आपलं पॉझिटिव्हनेस आपला अजून वाढणार आहे.
येत्या रविवारी भारत पाकिस्तान सामना आहे, पण या महिन्याच्या अखेरीस महिलांची विश्वचषक स्पर्धा सुद्धा सुरू होते आणि त्याची यजमानपद हे भारताला मिळालेलं आहे. भारताच्या कामगिरीविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, भारतीय महिलांची कामगिरी तुम्ही बघितली तर काही वर्षापासून खूप चांगली उंचावत चाललेली आहे आणि आपले जे खेळाडू आहेत, दिग्गज खेळाडू आहेत, ते प्रत्येकजण प्रत्येक मॅचला परफॉर्मन्स त्यांचा आहे. मुंबईमधली आमची जेमिमा रॉड्रिग्स आहे, तीसुद्धा परफॉर्मन्स चांगली करते आहे. ह्या महिला यांचा तुम्ही जर त्यांचा जर इंटेन्सिटी बघितली काही वर्षापूर्वीच्या आणि याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे महिला ह्या पुरुषांच्या तोडीस तोड, मग त्यांची फिल्डिंग असू दे, त्यांची बॉलिंग असू दे, त्यांची बॅटिंग असू दे, तर त्याच इंटेन्सिटीने ते खेळत असतात आणि खूप मेहनत करताना दिसत आहे. अमोल मुजुमदार त्यांचे कोच आहेत, ते सुद्धा मुंबईचे, आमच्यासाठी पण ती मुंबईसाठी चांगली गोष्ट आहे आणि खूप मेहनत करतात. त्याच्यामुळे महिलांचा जो ग्राफ आहे तो चढतच चाललेला आहे, वरच्या लेवलला जात आहे. त्यामुळे एशिया कपमध्ये सुद्धा आपल्या महिला खूप चांगल्या कामगिरी करतील याची आम्हाला खात्री आहे. स्मृती मंदाना आहे, ती पण महाराष्ट्राची आहे, म्हणजे आमच्यासाठी जेमिमा रॉड्रिग्स आहे, मुंबईची आहे.
हं.
तर ह्या सर्व मुली खूप चांगल्या परफॉर्मन्स करते सध्याच्या घडीला, किंवा इतर आपला जो अटॅकसुद्धा आपला चांगला आहे, त्यामुळे आपण कामगिरी आपली खूपच चांगली होणार यांची खात्री आहे आम्हाला.
बरोबर. बरोबर. मुंबई क्रिकेटच्या हंगामाला सुद्धा प्रारंभ झालाय. काय सांगाल या हंगामाविषयी?
म्हणजे मुंबईचा हंगाम कधी संपत नाही.
हं.
जूनमध्ये पाऊस पडायला लागल्यानंतर आमचा जुलैपासून हंगाम सुरू होतो आमच्या फिटनेस कॅम्प वगैरे. त्यामुळे आमच्या कांगेलीगच्या मॅचेस आहेत.
हं.
त्याच्याचबरोबर आम्ही आमच्या एज ग्रुपमध्ये आम मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे आ जवळजवळ नऊ एज ग्रुप आहेत, पाच पुरुषांचे आणि चार महिलांचे. तर आमच्या सर्व म्हणजे हे एज ग्रुप आहे की सध्या कुठे ना कुठे मॅचेस खेळायला गेलेले आहेत. आताच आमची के एस सी एला कर्नाटकाला आमची सिनियर टीम गेलेली आहे, ती बुची बाबू खेळून आलेली आहे. आमची अंडर ट्वेंटी थ्रीची टीम आता जाणार आहे टुर्नामेंट खेळण्यासाठी, आमची सिनियर टीम जाणार आहे. आमची अंडर नाईन्टीची टीम आजच्या घडीला रिलायन्स कप खेळायला गेलेली आहे.
हं.
त्यामुळे मुंबई ह्या टुर्नामेंट आमचा एक बेस असतो आणि ह्याच्यातून आमच्या मुंबईच्या खेळाडू घडत असतात. दुलीप ट्रॉफीला जवळजवळ आमचे आठ प्लेयर खेळत आहेत वेस्ट झोनमधून आणि कॅप्टनसुद्धा आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की शार्दूल ठाकूर त्याचा कॅप्टन आहे.
हं.
त्याच्यामुळे दुलीप ट्रॉफी वेस्ट झोन म्हणा किंवा मुंबईची सिनियर किंवा ज्युनियर टुर्नामेंट म्हणा, आमचं प्रिपरेशन खूप चालू आहे आणि आमच्याकडे खूप चांगले प्लेयर्स आम्ही एक्सपेक्ट करतो आहे.
हं.
जी सेकंड बेंच असते ती आमची रेडी आहे, त्याच्यामुळे आमचा ह्या वर्षीचा हंगाम चांगलाच जाणार आहे. जसे की दोन वर्षाचा आमचा हंगाम गेलेला आहे, आम्ही मेन्समध्ये चॅम्पियन आहोत, आम्ही वुमेन्समध्ये चॅम्पियन आहोत गेल्या वर्षीमध्ये.
बरोबर. Deepak Patil सर, तुम्ही आकाशवाणीच्या क्रीडाविश्व या व्यासपीठावर आलात आणि आमच्याशी क्रिकेट म्युझियम आणि येणारा क्रिकेट हंगाम याविषयी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण बातचीत करत होतो Deepak Patil यांच्याशी. यानंतर आपण ऐकणार आहोत भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या कांदिवली येथील मुंबई विभागीय केंद्रात राष्ट्रीय क्रीडा दिन परिसंवाद दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आणि देशातील खिलाडू वृत्ती, तंदुरुस्ती व युवक विकास हे उद्दिष्ट राखून हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या परिसंवादाला भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे अध्यक्ष आदिल सुमारीवाला, निवृत्त I A S अधिकारी संजय भाटिया, एम एफ ए व M M A Matrix Gym संस्थापक आयेशा श्रॉफ, भारतीय चित्रपट अभिनेता ताहिर राज भसीन तसेच साई आर सी मुंबईचे क्षेत्रीय संचालक पांडुरंग चाटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासंदर्भात केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री Raksha Khadse यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया.
आज आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्या साई सेंटरच्या माध्यमातनं सगळ्या दिग्गज लोकांना इथे इन्व्हाइट केलं गेलेलं आहे. जे आपले ॲथलीट्स आहे, जे माजी आपले सगळे ऑलिम्पियन खेळाडू आहे, त्यांना सुद्धा इथे इन्व्हाइट केलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आपलं उद्या देशाचं भविष्य आहे अशा आपल्या सगळ्या यूथला सुद्धा इथे इन्व्हाइट केलं गेलेलं आहे. त्याबद्दल मी साई सेंटरचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. आजचा जो कार्यक्रम आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी ह्या वर्षापासनं एकोणतीस तारखेपासनं जे नॅशनल स्पोर्ट डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो, तर इथून पुढे तीन दिवस प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये हे तीन दिवस आपल्याला स्पोर्ट्ससाठी सेलिब्रेट करायचे आहे. आणि आपल्यासाठी पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने भारत सरकारने आता ह्या गेलेल्या अधिवेशनमध्ये खेलो भारत नीती त्याचं एक फ्रेमवर्क केलेलं आहे आणि त्याचबरोबर दोघं पार्लमेंटच्या माध्यमातून स्पोर्ट्स बिल सुद्धा आपण पास केलेलं आहे. आणि एक नवीन सुरुवात ह्या खेळ जगामध्ये आता आपल्याला सुरुवात होताना दिसते आहे. आणि स्पोर्ट्स सेक्टरला डेव्हलप करण्यासाठी भारत सरकार आणि त्याचबरोबर प्रत्येक राज्याच्या गव्हर्नमेंटला घेऊन सुद्धा त्या पद्धतीने प्लॅनिंग आता सुरू झालेलं आहे. आपल्याला स्पोर्ट्सचं कल्चर आणि स्पोर्ट्सचं इन्फ्रास्ट्रक्चर, स्पोर्ट्सला जी लागणारी सगळी इकोसिस्टीम आहे ती सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला डेव्हलप करावी लागणार आहे. त्यासाठी भारत सरकारने ही स्पोर्ट्स नीती तयार केलेली आहे की ज्यामध्ये ग्रासरूटपासनं ते एक एलिट ॲथलीटपर्यंत ज्या सगळ्या नेसेसरी गोष्टी आहे आणि त्या ब्लॉक लेवलपासनं तर नॅशनल लेवलपर्यंत आपल्याला कशा बिल्ड करता येतील त्याच्यासाठी ह्या पॉलिसीमध्ये पूर्ण एक फ्रेमवर्क तयार करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबरने स्पोर्ट्समध्ये स्टार्टअप कसे पुढे येतील तोही एक नवीन सेक्टर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेला आहे. कारण इक्विपमेंट आज आपण स्पोर्ट्समध्ये वापरतो ते सगळे बाहेरून आपण आणतो आणि प्रत्येकाला वाटतो की एक नॅशनल लेवलपर्यंत आल्यानंतर स्पोर्ट्स हा खूप महागा होतो किंवा स्पोर्ट्सचे इक्विपमेंट खूप महाग होतात. म्हणून सरकार प्रयत्न करते की स्टार्टअप्सला सुद्धा भारत सरकारकडनं सपोर्ट देऊन त्या स्टार्टअपला पण कसं पुढे आणता येईल की जेणेकरून की स्पोर्ट्समध्ये सुद्धा आपली इकॉनॉमी पुढे जाऊ शकते. स्पोर्ट टुरिझम सुद्धा आपल्याला वाढवायचं आहे की मोठे मोठे इव्हेंट आपण आपल्या देशामध्ये होस्ट करू शकतो की जेणेकरून इतर जगाच्या लोकांना सुद्धा कळेल की आपला भारत देश सुद्धा तेवढा केपेबल आहे की आपण इथे स्पोर्ट्स कल्चर आणि स्पोर्ट्स टुरिझम वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो आणि एक चांगला रिस्पॉन्स इतर देशांकडनं पण आपल्याला मिळू शकतो. खेलो भारत काय आहे, ही योजना काय आहे, इव्हेंट काय आहे, ह्याबद्दल आता हळूहळू माहिती होत चाललेली आहे. म्हणून ह्या वर्षापासनं खेलो इंडियाच्या अम्ब्रेला खाली आपण दहा वेगळे वेगळे इव्हेंट सुरू केलेले आहे की ज्याच्यामध्ये खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहे, खेलो इंडिया ट्रायबल्स गेम्स आहे, खेलो इंडिया विंटर्स गेम्स आहे, खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स गेम्स आहे, खेलो इंडिया बीच गेम आहे. सगळ्या पद्धतीचे गेम्स जे आपल्या इथे आपण करू शकतो ह्या अनुषंगाने खेलो इंडियाच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतोय आणि त्याचा एकमेव उद्देश हाच आहे की स्पोर्ट्स कल्चरला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी हे तीन दिवसाचं सेलिब्रेशन संपूर्ण देशभरामध्ये करण्यात येत आहे. स्पोर्ट्स हा खूप महत्त्वाचा कंपोनंट आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. त्याचबरोबरने आपलं स्वतःचं फिटनेस, आपलं स्वतःचं आयुष्य हे चांगल्या पद्धतीने जगायसाठी पण स्पोर्ट्स हे खूप चांगलं माध्यम आहे. म्हणून सगळ्यांनी स्पोर्ट्सला प्रमोट करायसाठी प्रयत्न करावा अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करते.
यानंतर आपण आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. स्पेनच्या कार्लोस अल्कराजनं रविवारी अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत यानिक सिनरचा पराभव करून दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं. बावीस वर्षीय अल्कराजचं हे सहावं ग्रँडस्लॅम विजेतेपद ठरलं. या विजयासह त्यानं जागतिक टेनिस क्रमवारीतील अग्रस्थानही सिनरकडून हिसकावून घेतलं आहे. भारतीय हॉकी संघानं नुकताच दक्षिण कोरियाला चार एक न पराभव करून आशिया चषक हॉकी स्पर्धा जिंकली. आठ वर्षानंतर भारतानं पुन्हा हे विजेतेपद मिळवलं आहे. या विजयामुळं भारतानं पुढील जागतिक स्पर्धेसाठीची पात्रताही मिळवली आहे.
आशिया चषक ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा नऊ सप्टेंबरपासून संयुक्त अरब अमिरातीत सुरू झाली. भारताचा पहिला सामना दहा सप्टेंबरला अमिराती विरुद्ध होणार आहे. प्रतिष्ठेची भारत पाकिस्तान लढत ही चौदा सप्टेंबरला दुबई येथे रंगणार आहे. श्रोते हो, याचबरोबर क्रीडाविश्व हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू या महिन्याच्या चौथ्या बुधवारी याच वेळी. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
श्रोतेहो, क्रीडा विश्व या कार्यक्रमात आत्ताच आपण प्रो कबड्डी लीगचं नवं स्वरूप याविषयी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्रशिक्षक Gautami Aaroskar आणि क्रिकेट म्युझियममध्ये काय पाहाल याविषयी मुंबई क्रिकेट संघटनेचे सहसचिव Deepak Patil यांच्याशी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद ऐकला. तसंच केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री Raksha Khadse यांनी दिलेली प्रतिक्रियाही ऐकली. बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला हा कार्यक्रम इथेच संपतोय. पुन्हा आपली भेट होणार आहे अर्थात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं प्रतिभा बोढारे हिने आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.